आपल्या वाडीप्रमाणे सर्व येऊन आरती करतात, म्हणजे पूर्ण वाडीचे सर्व गावकरी येऊन. आणि आता इथं नारळ देत आहेत, म्हणजे सुरुवात झाली. तर वाडी मालकांना नारळ देत नारळ देत आहेत. पुढ मोरया. पोदार दुसरा नारळ फोडला नाही एकदम, पाणी पण ठेवलं नाही माझ्यासाठी. आणि नव्हता
पाणी पियाल ना, पाणी नव्हता मग सांग.
आणि नव्हता. तर मित्रांनो आता सुरुवात करायची, आरती करायची आणि नाचायचं आधी, नंतर मग आरती करायची. असं सर्व आता घरात करायचे. बहुतेक तीस एक घर असतील. गौरवगड आलं, गौरवगड. तर चला नंतर भेटूया आता.
तुम्ही दारू पिऊन, जास्त दारू पिऊन काही भानगड करायची नाही, हे सांगतो तुम्हाला पहिलं.
<laughs> बरोबर ऐकतो ना,
तुमची बंदी कोणी केलेली नाही आहे, पण बेतन पिवा आणि बेतन नाचा.
यांची नावं लिहून घे रे.
निशू निशू चालू कर. एक गाणं बोल, गाणं बोल, एक गाणं बोल.
मोबाईल पकडतो माझा,
ना युट्यूब
खिशात ठेवते.
फुटलेला वर फोड ना अजून. अशा मी नाही, मी नाही, इथे ठेव, माझ्याकडे नको नको नको.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्ये सर्वदा. हरिमना पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव बोला पंढरीनाथ जाका देवी अखंड नागेश्वरीचा. बोल शक्ती की जय.
हा, बोला. Charger charger.
साहेब चालू आहे रे, चालू आहे.
बोलत राहा काहीतरी, सारखं कॅमेरा करून काय
तू बोल.
माझा लांजा बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात. माझा तालुका बसलाय ऐटीत बसलाय दर्याच्या अंगणात.
तिकीट जमा करतो काय? बरं, तिकीट जमा, तिकीट जमा कर. हा? पंधरा नंबर सीटवर बस, पैसे आले. पंधरा सीट चालतं, पंधरा नंबर सीट.
कोलतेश्वर हा
आवडत आहे. सेल सेल टाकायला सेल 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 टाकायला लो आहे काहीतरी ह्याच्यातले रे, माईक माईक.
त्यांच्या तुकारी बाबाचा घरी तुडुंब उरतात.
निशालला फॉलो करतो. बघितलं काय व्हिडिओ? बघितला व्हिडिओ? बघितलं काय टाकले मंदिर रोज रोज आम्ही गेलो माहिती आहे काय? तिघं माहिती आहे काय? बघितलं?
सावळे गावी खांबावरचा गणपती पावतो नवसाला. गणपती पावतो नवसाला, देवते गावी बुद्ध विहार शांती संदेश मानवाला, शांती संदेश मानवाला, शांती संदेश मानवाला. माताच्या गर्व्यात देवराईच्या वनात, या या माताच्या गर्व्यात देवराईच्या वनात.
एक वर्षाना आला सण, एक वर्षाना आला सण, जाऊ सारे कोकणात. हर्ष झाला भक्त जनात, गणराया आला घरात. हर्ष झाला भक्त जनात, गणराया आला घरात.
एक वर्षाना आला सण, एक वर्षाना आला सण, जाऊ सारे कोकणात. हर्ष झाला भक्त जनात, गणराया आला घरात. हर्ष झाला भक्त जनात, गणराया आला घरात.
सृष्टी सारी राहून आली तुझ्या स्वागताला श्री गणराया, तुझ्या स्वागताला श्री गणराया, तुझ्या स्वागताला श्री गणराया. अंगावरी तुझी सदैव छाया, आलायसा तू विघ्नराया, आलायसा तू विघ्नराया, आलायसा तू विघ्नराया. लंबोदरा रे मोरेश्वरा रे, लंबोदरा रे मोरेश्वरा रे, वाढवितो तुला मी रणात, हर्ष झाला भक्त जनात गणराया.
प्रथम पूजिता तुला रे माना, भक्तजनांची आहे तुझान,
भक्तजनांची आहे तुझान, भक्तजनांची आहे तुझान.
देव कलेचे ज्ञान, देवाचा देव तो गौरीचा गण,
देवाचा देव तो गौरीचा गण, देवाचा देव तो गौरीचा गण.
विघ्नेश्वरा रे मयुरेश्वरा रे, विघ्नेश्वरा रे मयुरेश्वरा रे, आहे तुझ्या तू कानात, आहे तुझ्या तू कानात.
एक वर्षाने
आला सण, एक वर्षाने आला सण, अवसरी कोकणात.
गणराया आला घरात, हर्ष झाला भक्त जनात गणराया आला घरात.